भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे भरलं वांगं. इथं अर्धा किलो वांगी घेतलेले आहेत आणि त्याचं आता साल आणि देठ काढून घ्यायचं आहे. मधून चीर द्यायची त्याला, जास्त पण चीर मोठी द्यायची नाही, नाहीतर काय होतं मसाला ज्या वेळेला आपण भरतो आणि शिजताना मग तो बाहेर येतो त्यातून. आता मधून अशी चीर द्यायची आणि पाण्यामध्ये हे वांगे ठेवून द्यायचे, काळे पडू नयेत म्हणून जेणेकरून. आणि आता सहा वांगी इथं घेतलेले आहेत, पाहू शकता. आता त्याला लागणारा मसाला शेंगदाण्याचे कूट, मीठ, लाल तिखट, चाट मसाला, धना जिरा पावडर, गरम मसाला. आता हे संपूर्ण मिक्स करू. एक चमचावर तेल घालू याच्यामध्ये. म-, मसाला भरते वेळी ना बाइंडिंग छान होतं वांग्यामध्ये. आता हे मिक्स करून घेऊ व्यवस्थित आणि भरपूर असा याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. खूपही चवीला लागतात कुडची वांगी. ह्याच्यामध्ये पण बरेचसे वांगी आहेत, हिरवी दिसतात पण ती कुडची वांगी नसतात. आणि कुडची वांगी कसं एका कडामध्ये शिजली जाते, फार असा वेळ लागत नाही, चवीला पण ते खूप सुंदर असतात. आता हे असे सगळे भरून घ्यायचे आहेत वांगी. मग चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला खूप भन्नाट लागते. प्रवासामध्ये न्यायला तर वांग्याची भाजी, सुक्कं भरलं वांगं खूप भन्नाट लागतं. आता हे असेच भरून घ्यायचे आणि आता मोठा चमचाभर तेल घालून घेऊ कढईमध्ये. जिरं मोहरी, आता घालू आलं लसूण आणि क-, कढीपत्ता, हळद घालून घेऊ थोडीशी. आणि आता जी वांगी भरली होती ते याच्यामध्ये आता ॲड करायचे आहेत. आणि एक पाचच मिनटं, पाच मिनटाच्या आत ही वांगी शिजतात, फार असा वेळ लागत नाही. अधूनमधून चेक करायची ती वांगी. आणि मसा पाणी फक्त हा मसाला धुवून, अ, घालायला इतकं अर्धी वाटी घातलेलं आहे, जास्त नाही घालायचं, कारण तेवढ्यावरती ती भरली वांगी छान असं होतात वाफेवर शिजून. पाणी जास्त घातलं म्हणजे काय होतं, पानसट होतं वांगं आणि चवीला लागत नाही ते. आता हे शिजलंय का पाहूया काढून वरचं ताट. मस्त वाफ यायला लागलेले त्यात आणि हे वांगं शिजलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊ. वरून थोडीशी को-, ताजी कोथिंबीर घालून घेऊ. मस्त गरमागरम वांगं तयार झालेले. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.